ओम नम शिवाय. आपण रुद्रपाठातील 10व्या अनुवाकाचा सारांश रूप आपण बघूया. हे कवचधारी, अन्नाचा अधिपती असणारा, अकिंचन वृत्तीने राहणारा, निळ्या कंठाचा आणि अरक्त शरीराचा अशा रुद्रा, ह्या पुरुषांना, पशूंना आणि त्यांच्या कोणत्याही कोणालाही भीती दाखवू नकोस, दुःख देऊ नकोस आणि रोगी बनवू नकोस. हे रुद्रा, तुझा जो देह पवित्र, मंगलदायी आणि समस्त विश्वाला औषधाप्रमाणे सदैव कल्याणकारक आहे, अशा देहाने तू आम्हाला जगण्यासाठी सुख दे. पराक्रमी, जटाधारी, शत्रूकडील वीरांचा नाश करणाऱ्या हे रुद्रा, तुझी ध्यानधारणा करण्यासाठी आमची बुद्धी आम्ही उपयोगात आणतो, ते यासाठी की आमच्या मुलाबाळाचे आणि गाई वासराचे कल्याण व्हावे. तसेच या गावातील सर्व प्राणीमात्र परिपुष्ट व निरोगी असावेत. शत्रूच्या वीरांचा नाश करणाऱ्या हे रुद्रा, आम्ही तुला वंदन करतो. तू आम्हाला इहलोकी सौख्य दे आणि परलोकी आनंद कर. जगतपिता मनूने जे सुख आमच्यासाठी निर्माण केले ते तुझ्या कृपेने आम्हाला प्राप्त हो. हे रुद्रा, तू आमच्या वडीलधाऱ्यांना, आमच्या मुलाबाळांना, आमच्या तरुणांना, आमच्या गर्भातील जीवांना, आमच्या प्रिय पितरांना आणि मातांना वधू नकोस. आमच्या देहांना इजा देऊ नकोस. हे रुद्रा, तू आमच्या लहान मुलांना, आमच्या पुत्रांना, आमच्या नोकर चाकरांना, आमच्या गायींना आणि घोड्यांना इजा देऊ नकोस. तसेच तू क्रुद्ध होऊन आमच्या वीरांना वधू नकोस. आम्ही यज्ञीय साधनांनी आणि नमस्कारांनी तुझी पूजा अर्चा करतो. शत्रूंच्या वीरांचा नाश करणाऱ्या हे रुद्रा, तुझे गायीचा आणि पुरुषाचा वध करणारे उग्ररूप आमच्यापासून दूर असू दे. तू तुझ्या सुखकारक स्वरूपाने आम्हाला सुखी कर. देवाजवळ तू आमची प्रशंसा कर आणि आम्हाला ऐहिक आणि परलौकिक सुख दे. हे मना, तू भक्ताच्या हृदयरूपी गुहेत वास करणाऱ्या तरुण, प्रसिद्ध, संहारक आणि उग्र अशा रुद्राचे स्तवन कर. हे रुद्रदेवा, तू तुझे स्तवन करणाऱ्या भक्तांच्या क्षीण होणाऱ्या शरीरांना सुख दे. तुझ्या सेना आमच्या शत्रूचा नाश करोत. खवळलेला व प्रहार करणाऱ्या रुद्राचे आयुध आम्हाला पूर्णपणे वगळू दे. भक्ताच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या हे रुद्रदेवा, तुझ्या खंबीर, निश्चल आणि उग्र बुद्धी यजमानाचे संरक्षण करू दे आणि आमच्या पुत्र पौत्राधिकांना सुख दे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या अत्यंत मंगल अशा रुद्रा, तू आमच्यासाठी कल्याणकारक आणि प्रसन्न मनाचा.